थोडासा खाली.
ते दरवर्षाप्रमाणे एक जानेवारीला म्हणजे नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाच्या जनतेला असणाऱ्या शुभेच्छा आहेत. एक नवीन इतिहास ज्याला आपल्याला म्हणता येईल मानवतेच्या दृष्टिकोनातून, हा भीमा कोरेगावातून सुरुवात झाला. त्याला अभिवादन करण्यासाठी जनता या ठिकाणी एकत्र होत येते. मी असं मानतो की हे एक चांगली गोष्ट आहे, अशी परिस्थिती आहे. शासन आपल्या परीने असणारा सुविधा पुरवण्याचा असणारा प्रयत्न त्या ठिकाणी करते, पण ते अपुऱ्या पडत आहेत. शासनाने कुठेतरी या गोष्टीचा असणारा विचार करून पुढच्या वेळेस या सुविधा पुरवल्या जातील अशी असणारी परिस्थिती आहे. बार्टीसारखी जी संघटना आहे त्यांनी याच्यामध्ये अधिक लक्ष घातलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे. एका दृष्टीने मी असं म्हणेन की हा जो संघर्ष आहे, भीमा कोरेगावचा संघर्ष जो आहे, फिजिकलरित्याने संपला आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन, पण मानसिकरित्याने अजून चालू आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे असणारा हा मानसिक संघर्ष जोपर्यंत चालत राहील या देशामध्ये तोपर्यंत मला असं वाटतं की ज्या ज्या सिम्बॉल्स आहेत मानवतेच्या दृष्टिकोनातून लोक त्याला असणारा अभिवादन करण्यासाठी येत राहतील आणि आपली स्वतःची असणारी जी कमिटमेंट आहे ज्या सगळ्या मानवतावादी चळवळीच्या दृष्टिकोनातून त्याला ते सातत्याने दाखवत राहतील अशी असं एकंदरीत परिस्थिती मी त्या ठिकाणी मानतोय. ज्या ज्यांनी हा लढा सुरुवात केला आणि पेशवाईतली असणारी जी काही विषमता होती आणि अमानुष वागणूक जी होती त्याच्या विरोधातला असणारा हा जो लढा होता तो फिजिकली मी जसं म्हटलं तसं संपला आहे, मानसिक दृष्टिकोनातून चालू आहे. त्याला मी असणारे या ठिकाणी अभिवादन करतोय आणि आम्ही सगळेजण त्याला असणारा सल्यूटही करतो.
देशात आणि केंद्रात भाजपची सरकार आहे आणि पुढील म्हणजे दोन वर्षांनी शंभर वर्ष पूर्ण होतील या स्तंभाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
नाही नाही हां,
तर मग कशी तयारी असेल किंवा मग आता परभणीची घटना घडली आहे, वारंवार घटना घडतायत राज्यात.
ते बा एका दृष्टिकोनातून आपण असताना बघितलं तर परभणीची घटना आहे, बीडची घटना आहे आणि म्हणून मी म्हणालो की इथला असणारा मानसिक जो बदल व्हायला पाहिजे होता तो काही झालेला नाही, तो अजून जसाच्या तसा आहे.
अनेक घटना घडतील असं मला त्या ठिकाणी दिसतंय या सगळ्या ह्याच्या. आणि त्याला मा माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की हा जो मानवतावादी लढा उभा करणारे जे आहेत यांनी सक्रिय दृष्टिकोनातून आता काही गोष्टींकडे पाहणं हे महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. तरच हा संघर्ष आपल्याला दिसतोय त्याला असताना कुठेतरी एक टोक म्हणजे बदलाचा टोक येईल असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि ती गरज आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. अशी असणारी परिस्थिती आहे. केंद्राचं असणारं सरकार असेल, राज्याचं सरकार, हे बी जे पीचं सरकार आहे. या सरकारकडून असणारा माझ्या अंदाजानं पॉलिटिकल पार्टीज म्हणून बघायला आपण असताना सुरुवात केलं पाहिजे. वैचारिक बदल आहे का, मतभेद आहेत का, तर टोकाचे मतभेद आहेत मी असं म्हणेन त्याच्यामध्ये या सगळ्या पक्षांबरोबर. परंतु टोकाचे मतभेद जरी असले तरी ते फिजिकल स्वरूपामध्ये येणार नाही त्याची दक्षता आपण घेतली पाहिजे. आणि ते जर घेतलं तर मला वाटतं हा वैचारिक लढा समाज परिवर्तनाच्या दृष्टिकोनातून फार चांगल्या रीतीने उपयोगात आणला जाऊ शकतो अशी परिस्थिती आहे. फक्त तो फिजिकल स्वरूपामध्ये होऊ नये एवढीच फक्त इच्छा आहे त्याच्यामध्ये.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.